आज मी तुम्हाला तांदूळशाची भाजी करून दाखवणार आहे. पुणे आणि मुंबईला याला चवळीची भाजी म्हणतात. याचे गोल पानं असतात, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी दाखवले आहे. या प्रकारे ही भाजी असते. याला मी तोडून स्वच्छ धुवून घेतले आहे. आता आपण भाजी बनवूया. भाजी बनवण्यासाठी इथे मी थोडेसा लसूण, हिरवी मिरची, शेंगदाण्याचे कूट, धनिया पावडर, लाल तिखट आणि हळद घेतली आहे. आता कढईमध्ये एक माप तेल ओतले आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये लसूण टाकून घेते. आता मी लसूण टाकून घेते. आपला लसूण लाल होत आला आहे. आता मी यामध्ये हिरवी मिरची टाकून घेते. लसूण आणि हिरवी मिरची तळत आले आहे. आता आपण त्यामध्ये tandushyachibhaji टाकून घेऊया. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते, धनिया पावडर, परत लाल तिखट चवीनुसार आणि अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण ह्या भाजीमध्ये पाणी टाकणार नाही आहोत. तेलातच व्यवस्थित अशी भाजी परतून घ्यायची. आता त्यामध्ये आपण शेंगदाण्याचे कूट टाकून घेऊया. आता त्यावर ताट झाकून ठेवू. 7 ते 8 मिनिटात भाजी शिजून होते. तुम्ही बघू शकता आपली भाजी शिजली आहे. जास्त वेळ भाजी शिजवली तर चिकट होते, त्यामुळे जास्त भाजी शिजवायची नाही. एकदम अशी मोकळी मोकळी झाली की गॅस बंद करून द्यायचा. भाजी आता तयार झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.